जय नरहरी. नागपुरातील सोनारांनो, उघडा डोळे आणि नीट विचार करा. नागपूर शहरात नवरात्र साजरी करून दांडियाच्या तालावर थिरकणाऱ्या सोनार समाजांच्या समाज संघटनांचा सोनार समाजाकडून केला जात आहे निषेध. नागपूर शहर ही महाराष्ट्राची उपराजधानी. भारतीय स्वर्णकार समाज संस्थेची पहिली संघटना ही ह्या शहरातून निर्माण झाली व ह्या संघटनेचे कार्य देशातील सर्व राज्यात वाढले. बघता बघता भारतीय स्वर्णकार समाज संघटना देशव्यापी बनली. या संघटनेद्वारे अनेक राज्यात देशाच्या राजधानीत सरकार व समाजात एक एकमेव सामाजिक संस्था म्हणून बघितलं जात होतं. ज्या भारतीय स्वर्णकार समाज संघटनेची पाळेमुळे संपूर्ण देशात पसरली होती, त्या संघटनेचे मुख्य कार्यालय हे नागपुरात. नागपूर शहरात लाखोच्या जवळपास सोनार समाज वास्तव्यास आहे. त्यामुळे देशात समाजाच्या कुठल्याही घडामोडी व समाजाला दिशा देण्याचे कार्य नागपुरातूनच होत असे. आता ह्या नागपुरात विविध सोनार समाजाच्या व पोटशाखेच्या संघटना आहेत. दर तीन ते पाच वर्षांनी ह्या संघटनेच्या निवडणुका होतात. या सर्व निवडणुकांमध्ये आपलीच वर्णी लागावी, समाजातील भवनामध्ये ज्या नावाच्या नाव नावाच्या प्लेट राहतात त्या नावाच्या प्लेटवर आपले नाव असावे यासाठी मोठी चढाओढ केली जाते व त्यात निवडून येणारे ह्या सर्व संघटनांचे पदाधिकारी स्वतःला भाषणात नरहरी महाराजांचे वंशज व नरहरी महाराजाला दैवत मानतात आणि ते आमचे दैवत म्हणून सांगतात. अशा सर्व संघटनांच्या मुख्य कार्यालयात व भवनांमध्ये संत शिरोमणी नरहरी महाराजांचे मोठमोठे पुतळे व तैलचित्र लावले जात असून त्याची पूजा होते. मात्र नागपूर हा शहर संपूर्ण देशाला प्रेरणा देणारा असून ह्याच नागपूर शहरात सर्व सोनार संघटनांना नरहरी महाराज जयंती व पुण्यतिथीचा विसर पडला असून फक्त एक ते दोन पदाधिकारी संस्थेच्या कार्यालयात जाऊन नरहरी महाराजांना हार चढवून फोटो काढतात. मात्र सामुदायिक नरहरी महाराज जयंती व पुण्यतिथी साजरी करण्याचा विसर ह्या संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना पडला असून वर्षभर ह्या संस्था नवरात्रीत येणारा नवरात्र उत्सव कसा साजरा करायचा, हजारो रुपये खर्च करून नवरात्रीची पत्रिका उत्तम कशी छापता येईल, ह्या पत्रिकेत स्वतःचे फोटो सुंदर कसे दिसतील, या उत्सवात नऊ दिवस सजावट, गरब्याचे साहित्य, लहान मुलांचे खेळ व मनोरंजनाचे कसे करता येईल, तसेच सोनार बांधवांकडून सुवर्णदान जमा करून त्याची बोली लावून संस्थेला जास्तीत जास्त पैसा कसा मिळवता येईल हा विचार करून बैठकांवर बैठका घेतल्या जातात. त्याचप्रमाणे दांडियामध्ये नवरात्रात सोनार समाजाच्या महिला व पुरुषांनी उत्तम गरबा करावा म्हणून ह्याच भवनात गरबा प्रशिक्षण वर्ग भरवले जातात. गरीब समाज बांधवांनी कमी पैशात भवन कार्यक्रमासाठी मागितल्यास त्यांना देणार नाही, मात्र हाच भवन दांडिया समाजाच्या महिला व पुरुषांना शिकवण्यासाठी निशुल्क म्हणजेच मोफत करून दिला जात असतो. नागपूर शहरात सोनार समाजाचा एकमेव उत्सव नवरात्र उत्सवच आहे की काय अशा भावना आता समाजात व्यक्त होत असून नागपुरातील सोनार समाज हे नरहरी महाराजाला विसरले असून फक्त माताच ही आपली सोनार समाजाची कुलदेवता आहे की काय हा संभ्रम नागपूर शहरात निर्माण झाला असून आता अनेक सोनार व्यावसायिक व समाजातील लोक फक्त नवरात्र उत्सव साजरे करतात व नरहरी महाराज जयंती पुण्यतिथी साजरी करीत नाही. अशा संस्थांचा निषेध करत असून ह्यापुढे स्वर्णदानासाठी आलेल्या संस्थेच्या पदाधिकारी यांना नरहरी महाराज जयंती व पुण्यतिथी नऊ दिवस भागवत कथा, कीर्तन, मनोरंजनाचे कार्यक्रम, भव्य महाप्रसाद सत्कार समारंभ व नरहरी महाराजाची पालखी काढून का साजरी केली जात नाही म्हणून विचारणार असून आता स्वर्णदान न देता, लिलावात सहभागी न होता, फक्त कोजागिरीचा दूध न पिता अशा कार्यक्रमावर सामान्य सोनार व व्यावसायिक सोनार हे बहिष्कार टाकण्याची चर्चा नागपूर शहरात दबक्या आवाजात होत असून ह्यापुढे ह्या संस्थेचे पदाधिकारी नवरात्र बरोबरच महा नरहरी महाराज जयंती व पुण्यतिथी हे सोनार समाजाचे मोठे सण उत्सव समजून साजरे करणार असतील त्यांनाच ह्या संस्थेवर सुद्धा निवडून देऊन विराजमान करण्याचा विचार करणार असल्याचे मत व्यक्त करीत आहे.
म्हणून सोनारांनो विचार करा, नागपुरात का अशी नरहरी महाराज जयंती व पुण्यतिथीबद्दल उदासीनता निर्माण होत आहे? का अनेक संघटनांचे पदाधिकारी, पोटशाखेंचे भवना असलेले पदाधिकारी नरहरी महाराज व पुण्यतिथी साजरी का करीत नाही? अन्य कार्यक्रमात हजारो लाखो रुपये खर्च करतात, मात्र आपण जे आपणा आपले दैवत मानतो, आपण ज्यांच्यावर नितांत प्रेम करतो, आपल्या मुलांना आपण जर नरहरी महाराज पुण्यतिथी आणि जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करणार नाही तर आपण आपल्या मुलांना काय सांगणार, हा विचार करा. माझं काही चुकलं असेल तर माफ करा. मी कोणत्याही एका संस्थेला गृहीत धरून हे सांगत नसून सर्व संस्थांनी हा विचार करावा व आता जरी आपण ह्या वेळेस जयंती साजरी केली नसेल तर पुढच्या वेळेस पासून पुण्यतिथीचे मोठे कार्यक्रम अवश्य आयोजित करा आणि भविष्यात नरहरी महाराज पुण्यतिथी आणि जयंती साजरी जर केली नाही तर नागपूर शहरातील कुठलाही सोनार आपला सुवर्णदान देणार नाही व आपलास कुठलीही वर्गणी देणार नाही, हे मी आजच आपणास सांगतो. आपणास पुढे सुवर्णदान किंवा भवनासाठी उत्तम निधी हवी असेल तर आपणास सोनार समाजाला नरहरी महाराज पुण्यतिथी व जयंती ही मोठ्या प्रमाणात साजरी करतो हे दाखवून द्यावं लागेल. आज मी इथेच थांबतो आणि ह्यानंतर आपण नागपूर शहरात जे काही उलट सुलट संस्थेमार्फत होत असतील ते उघड पाडण्याचा निश्चितच प्रयत्न करू. आपण माझ्यावर टीका केले तरी चालेल, यापुढे आम्ही कुठल्याही संस्थेने काहीही गैर केले, समाजाला कुठे मदत केली नाही तर ते नक्की आम्ही समाजापुढे आणू. म्हणून जर आपणास मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सावध व्हा आणि नरहरी महाराज पुण्यतिथी मोठ्या प्रमाणात अवश्य साजरी करा. आपण साजरी केले तर आम्ही सामूहिकरित्या आपल्या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सन्मान व सत्कार अवश्य करू. धन्यवाद. जय नरहरी.